नमस्कार, मी सौ स्मृती विनोद शास्त्री, गट क्रमांक पाच, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, देवाची आळंदी आयोजित खुला ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा यात श्री भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायातील पहिले दोन श्लोक म्हणून त्याबाबतचे स्पष्टीकरण व्यक्त करते. श्री भगवद्गीते सर्वांना परिचयाची आहे. यात भगवंतांनी अनेक योगमार्ग सांगितले आहेत, जसे सांख्ययोग, पुरुषोत्तम योग, भक्ती योग. त्यात बाराव्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनांना भक्तियोगाचे महात्म्य सांगितले आहे. श्रीगीता ही संस्कृत भाषेत आहे. ती सर्वसामान्यांना कळावी म्हणून श्री ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांचे अनुपम विवेचन मराठीमध्ये मातृवात्सल्याने व स्वानुभवाने ज्ञानेश्वरीत लिहिले आहे. बघूया बाराव्या अध्यायातील पहिला श्लोक. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. जी व्यक्ती भाव धरुनिया वाची गीता आणि ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितया करी, स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता ही प्रभू अर्जुनेसी. भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायामध्ये भगवंतांनी अनेक योगमार्ग सांगितले आहेत. त्यातील भक्तियोगाचे महात्म्य भगवंतांनी बाराव्या अध्यायात अर्जुनाला सांगितले. अर्जुन म्हणतात, जे भक्त, हे भगवंता, जे भक्त तुमच्या सगुण रूपाची उपासना करतात, म्हणजेच तुमचं रूप, गुण, लीलांचे चिंतन करतात आणि जे केवळ निराकार ब्रह्माची उपासना करतात, या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये कोण श्रेष्ठ आहे? तेव्हा दुसऱ्या श्लोकात भगवंत म्हणतात, श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जे भक्त माझ्या सगुण रूपामध्ये लीन होऊन सतत माझ्यावर प्रेम करतात, माझे ध्यान करतात, तसेच त्यांची सर्व कर्मे मला अर्पण करतात, तेच उत्तम योगवेत्ते आहेत.
जे क ते कधी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच माझ्यासाठी कोणत्याही गोष्टींचा त्याग करायला ते तयार असतात. केवळ माझ्यावर प्रेम करतात, निरंतर प्रेम माझ्यावर ते करतात. असे सगुणरूपी भक्त जास्त श्रेष्ठ आहेत. जसे गोरा कुंभार, संत मीराबाई, जनाबाई अशी अनेक उदाहरणे आपल्या परिचयाची आहेत. भगवद्गीतेतील हा अध्याय भक्तियोगावर भर देतो आणि सांगतो की जे भक्त परमेश्वराच्या सगुण रूपाची उपासना करतात, भक्ती करतात, अधिक ते ते भक्त अधिक श्रेष्ठ आहेत. कारण प्रपंच, संसार सगळं करून ते माझ्यावर निरंतर प्रेम करतात, माझी आराधना करतात, उपासना करतात, निरंतर ध्यानधारणा करतात. म्हणून त्यांना लव त्यांची लवकर प्रगती होते आणि ते परमेश्वराला परमेश्वराची त्यांच्यावर कृपा असते आणि ते मोक्षाच्या मार्गावर लवकर प्रगती करतात किंवा मोक्षाचा मार्ग त्यांना लवकर मिळतो. आजच्या धगाधगीच्या काळामध्ये भगवंतावर विश्वास कार्य ठेवून कार्य करीत राहिल्यास समाधान, शांती मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीकृष्ण.